Hello friends, welcome to More sir academy. नमस्कार मित्रांनो, more sir academy या यूट्यूब चॅनलवर आणि more sir academy ह्या ॲप्सवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार आहोत अनुवंशिकता, म्हणजेच मित्रांनो जेनेटिक्स जे आहे अनुवंशिकता ह्या प्रकरणाचा अभ्यास मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आणि अनुवंशिकता ह्या प्रकरणाचा मित्रांनो आपला आजचा क्लास नंबर 1 आहे, म्हणजेच लेक्चर नंबर आपला आजचं 1 आहे. ओके, मग अनुवंशिकता म्हणजे नेमकं काय असते, अनुवंशिकतेची व्याख्या काय आहे, अनुवंशिकतेच्या संदर्भात शास्त्रज्ञांची मतं काय आहेत, यांची संपूर्ण प्रस्तावना, संपूर्ण याचा आपण उहापोह या ठिकाणी आजच्या या लेक्चरमध्ये करणार आहोत. तर याआधी मित्रांनो माझी सर्वांना रिक्वेस्ट असेल की आपण सर्वांनी आपल्या नेहमीप्रमाणे आपली वही आणि पेन म्हणजे नोटबुक आणि पेन आपण सोबत घ्यायचं आहे. म्हणजेच आपला या ठिकाणी जेही एक्सप्लेनेशन होणारे जे घटक आपण या ठिकाणी पाहणार आहोत त्यांचं जे स्पष्टीकरण आपण जे पाहणार आहोत ते तुम्हाला जे महत्त्वाचे वाटत आहे, म्हणजे प्रत्येकच महत्त्वाचा शब्द असणार आहे, म्हणून तुम्ही प्रत्येक शब्द या ठिकाणी व्यवस्थित जो महत्त्वाचा आहे त्याला नोट डाऊन करत चाला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कोणत्याही परीक्षेमध्ये कशाही पद्धतीचा प्रश्न आला तो मित्रांनो तुम्हाला सहज या ठिकाणी जमेल. चला तर मित्रांनो वेळ न घेता सुरुवात करूया आपल्या आजच्या लेक्चरला. पहा, आपण आधी अभ्यासणार आहोत प्रस्तावना. प्रस्तावनेमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत की आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की जन्माला येणाऱ्या प्रत्येक सजीवातले जे काही गुणधर्म आहेत हे गुणधर्म त्याला त्यांच्या पालकांकडून येत असतात. कुठून येत असतात? त्याच्या पालकांकडून. कोणामध्ये मित्रांनो? जे जन्माला येणारा जो प्रत्येक सजीव आहे त्या प्रत्येक सजीवातला जो गुणधर्म आहे तो गुणधर्म त्याला त्याच्या पालकांकडून या ठिकाणी येत असतो. म्हणजेच जन्माला येणारा नवीन सजीव जो आहे हा नवीन सजीव हा मूळ त्याच्या आई आणि वडिलांसारखाच असतो. कोणासारखा असतो? आई आणि वडील यांच्यासारखा मित्रांनो तो या ठिकाणी असतो. ओके, त्याच्यामध्ये काही गुणधर्म जे आहेत ते आईचे दिसतात, तर काही गुणधर्म मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला वडिलांचे दिसतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जी अनुवंशिकता आहे, अनुवंशिकता कशा पद्धतीने समजायची आहे? अनुवंशिकता म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जे काही गुणधर्म मित्रांनो या ठिकाणी काय केले जातात, ट्रान्सफर केले जातात. म्हणजे ते या ठिकाणी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जे काही अनुवंशिक गुणधर्म जे आहेत, जे गुणधर्म जे आहेत ते दुसऱ्या पिढीमध्ये संक्रमित करणे म्हणजे अनुवंशिकता असते. अजून आपण त्याची डेफिनेशन पाहणारच आहोत, पण त्याचबरोबर पुढे पहा अनुवंशिकता म्हणजे नेमकं काय, तर पहा अनुवंशिकता म्हणजे हेरिडिटी त्याला या ठिकाणी म्हणतात. हेरिडिटी म्हणजे काय पहा, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे होणारे गुणधर्मांचे स्थानांतर होय. काय म्हटलंय? एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे या ठिकाणी होणारं गुणधर्मांचे स्थानांतर म्हणजे या ठिकाणी अनुवंशिकता होय. यालाच मित्रांनो अजून आपण विज्ञानाच्या शास्त्रीय पद्धतीने जर व्याख्या द्यायची ठरली तर ती कशी होईल मित्रांनो पहा, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जे काही गुणधर्म आहेत ते गुणधर्म जनुकांच्या माध्यमातून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित करणे म्हणजेच अनुवंशिकता होय. काय होय मित्रांनो पहा, जे काही एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जे काही गुणधर्म आहेत ते गुणधर्म जनुकांच्या माध्यमातून, कोणाच्या माध्यमातून मित्रांनो, जे जनुक असतात ज्याला जीन्स म्हणतात, काय म्हणतात? जीन्स. या जनुकांच्या माध्यमातून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित करणे म्हणजेच मित्रांनो अनुवंशिकता होय. पहा, अनुवंशिकतेचा अभ्यास ज्यामध्ये केला जातो, अनुवंशिकचा अभ्यास जो आहे अनुवंशिक शास्त्राचा अभ्यास, हे याच्यामध्ये अनुवंशिकता आणि अनुवंशिकतेमध्ये होणारा जो बदल आहे यांचा अभ्यास करणारा एक शास्त्र आहे. पहा, अनुवंशिक शास्त्र जे आहे, हेरिडिटी जे आहे किंवा जेनेटिक जे आहे ते मित्रांनो म्हणजे काय असतं, जे आपल्या अनुवंशिकता असतात, जे अनुवंशिकता शास्त्रामध्ये आपल्या अनुवंशिकतेचा संदर्भातला अभ्यास आणि या अनुवंशिकतेमध्ये घडणारा जो बदल आहे यांचा अभ्यास अनुवंशिक शास्त्रामध्ये केला जातो. ओके, आता इथपर्यंत मित्रांनो तुम्हाला समजलं असेल की आपण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जे काही गुणधर्म आहेत ते गुणधर्म जनुकांच्या माध्यमातून संक्रमित करणे म्हणजेच अनुवंशिकता असते. आता ही डेफिनेशन ह्या डायग्रामच्या माध्यमातून आपण समजू शकतो. पहा, या ठिकाणी मित्रांनो हे काय आहेत, आजी आजोबा आहेत. काय आहेत? आजी आजोबा आहेत. ओके, आजी आणि आजोबा. ओके, आजी आणि आजोबा या ठिकाणी आहेत. आजी आणि आजोबांना दोन मुलं झालेली आहेत, आपण या ठिकाणी पाहूया. पहा, 1 and 2, त्यांना काय आहेत, दोन मुलं आहेत. आजी आजोबांना असणारी ही दोन मुलं आणि ह्या दोन मुलांना पहा, या दोन मुलांना या ठिकाणी एक मुलगा आणि एक मुलगी झाली असं आपण समजूया. आणि यांना यांच्या हा जो आहे यांना एक मुलगा झाला किंवा एक मुलगी एक मुलगा असं या ठिकाणी झालं. यांच्यापासून परत त्यांना काय झाले, मुलगा मुलगी, परत मुलगा किंवा मुलगी किंवा दोघं मुली जे असतील काय आहे या ठिकाणी त्यांचं काय होतंय, एका पिढीमधून दुसरी पिढी तयार होत आहे, पिढी तयार होत आहे. काय म्हणतोय मी, पिढी तयार होत आहे. मग आता ह्या ज्या पिढी तयार होत आहेत मित्रांनो लक्षात घ्या, आजी आजोबांकडून ही जी काही पिढी तयार होत आहे, मग आजी आजोबांकडे असणारे गुणधर्म हे यांना का मिळणार आहे? ओके, या दोघांमध्ये आले, या दोघांमध्ये असणारे गुणधर्म या दोघांमध्ये आले, यांच्यामध्ये आले. त्यानंतर तेच गुणधर्म इकडे आणि इकडे यांच्यामध्ये आले. पण याच्यामध्ये लक्षात घ्या की आजी आणि आजोबा यांचे गुणधर्म जे आहेत ते त्यांच्या मुलांकडे, त्याचबरोबर मुलांसोबत मुलांच्या मुलांना जे आहेत त्यांना सुद्धा आई आजी आजोबा आई वडील ओके यांची गुणधर्म त्यांच्यामध्ये संक्रमित होत चालणार आहे. काय होत चालणार आहेत? संक्रमित होत चालणार आहेत. आपण म्हणत असतो मित्रांनो पहा की हा याच्या आजीसारखा दिसतोय, याच्या आजोबासारखा दिसतोय, याची आत्यांसारखा दिसतोय. म्हणजे याचं सर्व कारण काय आहे, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जनुकांच्या माध्यमातून, कोणाच्या माध्यमातून, जनुकांच्या माध्यमातून हे गुणधर्म काय केले जातात, स्थानांतरित केले जातात, ट्रान्सफर केले जातात. हे लक्षात घ्या मित्रांनो, यालाच अनुवंशिकता असे म्हणतात. जसं जसं आपण प्रकरणामध्ये जाणार आहोत तसं तसं मित्रांनो तुम्हाला अनुवंशिकतेच्या संदर्भात अगदी सर्व बारकावे या ठिकाणी लक्षात येतील आणि व्यवस्थित समजणार आहे. पहा, यासाठी असणारे जे शास्त्रज्ञ असतील, जे घटक असतील यांचा आपल्याला एक एक करून अभ्यास करायचा आहे. म्हणून हे जे काही आहे अनुवंशिकता हे प्रकरण आपण स्टेप बाय स्टेप एक एक लेक्चर करून या ठिकाणी व्यवस्थित पाहणार आहोत. तर एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल की अनुवंशिकता म्हणजे नेमकं काय असते. ओके, त्यानंतर पुढे पहा मित्रांनो, जेनेटिक्स ही जी संज्ञा आहे ही संज्ञा आपल्याला विल्यम बॅटन जो आहे, कोण, विल्यम बॅटसन यांनी आपल्याला 1916 मध्ये दिली. हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचे शब्द आहेत, महत्वाचे पॉइंट्स आहेत, महत्वाचे घटक आहेत. काय म्हटलंय, जे काही विल्यम बॅटसन जे आहेत यांनी मित्रांनो 1906 मध्ये आपल्याला जेनेटिक्स ही संज्ञा, ही संकल्पना आपल्याला या ठिकाणी दिली. जेनेटिक्स हा जो शब्द आहे हा एक ग्रीक शब्द असून त्याचा अर्थ होतो मित्रांनो टू ग्रो इंटू. काय म्हटलंय, टू ग्रो इंटू म्हणजेच वाढ होणे. ओके, टू ग्रो इंटू असा याचा अर्थ होतो. त्यानंतर पहा, ग्रेगर जॉन मेंडेल यांनी 1866 साली यांनी सर्वप्रथम अनुवंशिकतेचे जे शास्त्र आहे ते शास्त्र या ठिकाणी स्पष्टीकरण केले आहे. म्हणजे अनुवंशिकता आली तर अनुवंशिकता आल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी कोणाला विसरता येणार नाही, तर या ठिकाणी ग्रेगर जॉन मेंडल यांना मित्रांनो आपल्याला विसरता येणार नाही, कारण अनुवंशिकतेचं जे काही शास्त्र आहे त्याची जी माहिती आहे ती आपल्याला 1866 मध्ये सर्वप्रथम अनुवंशिकतेचं शास्त्र जे कोणी स्पष्ट केलं असेल तर ग्रेगर जॉन मेंडल यांनी केलं, म्हणजेच या ठिकाणी मेंडल यांनी केलं. त्यांनी यासाठी गार्डन पी म्हणजे वटाण्याचं जे रोप आहे, वटाण्याचं जे रोप आहे त्याचा या ठिकाणी वापर केलेला आहे आणि ह्या वनस्पतीवर त्यांनी अभ्यास केला. त्याच वनस्पतींचा अभ्यास त्यांनी कसा केला, कोणत्या पद्धतीने केला यांची संपूर्ण माहिती आपण एक एक लेक्चर करून या ठिकाणी करणार आहोत. मग मेंडेलचे जे अनुवंशिकतेचे नियम आहेत म्हणून या ठिकाणी ते ओळखले जातात आणि यांना जेनेटिक्सचा या ठिकाणी जनक म्हणून संबोधलं जातं. कोणाला या ठिकाणी मित्रांनो, जे आपले मेंडेल आहेत, कोण म्हणते मेंडेल, ग्रेगर जॉन मेंडेल जे आहेत यांना अनुवंशिक, लक्षात घ्या, अनुवंशिकता जे शास्त्र आहे ना, अनुवंशिक शास्त्र यांचे त्यांना काय म्हटलं जातं, जनक म्हटलं जातं. कोणाला मित्रांनो, मेंडेल यांना. कोणाला, मेंडेल यांना काय म्हटलं जातं, त्याचे जनक म्हटलं जातं अनुवंशिकतेचं. आणि जेनेटिक शब्द आपल्याला कोणी दिला, तो वेगळा घटक आहे. पहा, जेनेटिक शब्द आपल्याला दिला विल्यम बॅटसन यांनी दिला 1966. आणि सर्वप्रथम मित्रांनो अनुवंशिक शास्त्राचं स्पष्टीकरण आपल्याला ग्रेगर जॉन मेंडल यांनी वटाण्याच्या झाडावर या ठिकाणी प्रयोग करून आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, म्हणून जे ग्रेगर जॉन मेंडल यांना अनुवंशिक शास्त्राचे काय म्हटले जातात, जनक असे या ठिकाणी म्हटले जातात. इथपर्यंत मित्रांनो तुम्हाला कळालंच असेल. यानंतर पुढे पहा, पुढे मित्रांनो आता मेंडेलने जे काही अनुवंशिकतेच्या संदर्भात जे आपल्याला माहिती दिली आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. कारण परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुमची परीक्षा कुठलीही असो, कोणत्याही प्रकारची असो, तर तुम्हाला कोणत्याही बारकाव्याने प्रश्न आला, कितीही डीपमध्ये आला तर तो तुम्हाला या ठिकाणी समजला पाहिजे आणि लक्षात आला पाहिजे. म्हणून एक एक कन्सेप्ट आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. पहा, लैंगिक प्रजननाद्वारे जन्माला येणारे जे सजीव आहेत हे हुबेहूब त्यांच्या पालकांसारखे दिसतात. काय दिसतात? त्यांचे पालकांसारखे दिसतात. कोणत्या ठिकाणी मित्रांनो, अलैंगिक प्रजनन. आता इथं दोन शब्द येणार आहेत आपल्याला, लैंगिक, पहा लैंगिक आणि अलैंगिक सेक्च्युअल अँड असेक्च्युअल रिप्रोडक्शन ज्याला म्हणतात. मग आता पहा, असेक्च्युअल रिप्रोडक्शन म्हणजेच या ठिकाणी काय कोणाला म्हणतात? असेक्च्युअल रिप्रोडक्शन म्हणजे अलैंगिक प्रजनन कोणाला म्हणतात? आपल्याला माहिती आहे मित्रांनो, प्रजनन करणे हे सजीवांचं एक काय आहे, लक्षण आहे, म्हणजे सजीवांची एक ती कॅरेक्टरिस्टिक आहे. त्यामध्ये जे सजीव आहेत प्रजननामध्ये आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस प्रजनन या ठिकाणी होत असते, रिप्रोडक्शन ज्यावेळेस होत असते, तर त्यावेळेस दोन गॅमेट्स महत्वाचे असतात, मेल आणि फिमेल. ओके, मेल आणि फिमेल हे दोन गॅमेट्स महत्वाचे असतात. मग याच्यामध्ये पहा, ज्यावेळेस अलैंगिक प्रजनन होते, कोणते अलैंगिक प्रजनन ज्यावेळेस होते त्यामध्ये मित्रांनो कोणत्याही प्रकारे या दोघही गॅमेटचा समावेश नसून फक्त आणि फक्त एकच गॅमेटचा असतो समावेश. एक तर मग तो मेल असेल किंवा फिमेल असेल, म्हणजे कोणत्याही एका युग्मकाने ज्यावेळेस या प्रजननामध्ये आपलं फलन घडवून आणलं तेव्हा त्याला या ठिकाणी काय म्हटलं जातं मित्रांनो, अलैंगिक प्रजनन म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? अलैंगिक प्रजनन, म्हणजेच या ठिकाणी असेक्च्युअल रिप्रोडक्शन त्याला म्हटलं जातं. त्याचबरोबर लैंगिक प्रजनन कोणाला म्हणतात, म्हणजे सेक्च्युअल रिप्रोडक्शन कोणाला म्हणतात, तर सेक्च्युअल रिप्रोडक्शन मध्ये मित्रांनो दोन गॅमेट्स महत्वाचे असतात, दोन युग्मक या ठिकाणी महत्वाचे असतात, ते म्हणजे मेल आणि फिमेल. यांच्या फर्टिलायझेशन मधून, यांच्या फलनामधून ज्या ठिकाणी जे रिप्रोडक्शन होतं त्याला लैंगिक प्रजनन असे म्हणतात. आणि नेहमी लक्षात घ्या, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे की कोणत्या प्रजननामध्ये सजीव हा हुबेहूब त्यांच्या पालकांसारखा दिसतो, तर ते प्रजनन म्हणजे अलैंगिक प्रजनन आहे, असेक्च्युअल प्रजनन आहे, असेक्च्युअल रिप्रोडक्शन आहे. त्याचं कारण याच्यामध्ये दोन गॅमेट्स ऐवजी दोघांपैकी कोणता तरी एक गॅमेट्स या ठिकाणी फक्त प्रजननामध्ये सहभाग होतो. ओके, परंतु लैंगिक प्रजननामध्ये दोन जनक पेशी म्हणजेच या ठिकाणी पॅरेंट सेल, कोणत्या सेल, पॅरेंट सेल जनक पेशी या ठिकाणी येत असतात व त्यापासून नवीन सजीव, नवीन पेशीचा जन्म होत असतो. हे लक्षात घ्या, जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं ते. ओके, त्याचबरोबर लैंगिक प्रजननाद्वारे जन्माला येणारा सजीव हा हुबेहूब त्याच्या आईसारखाही नसतो आणि त्याच्या वडिलांसारखाही हुबेहूब नसतो, हे लक्षात घ्या. हे फक्त कुठे होत असतं, फक्त आणि फक्त अलैंगिक प्रजननामध्ये होत असतं. म्हणूनच मित्रांनो पहा, 19व्या शतकाच्या शेवटीपर्यंत असे समजलं जायचं की हे सर्व दोघांचे रक्त एकत्र येऊन किंवा अनुवंशिक घटक एकत्र येऊन या ठिकाणी नवीन घटक तयार होतो. यालाच मित्रांनो काय म्हणतात, थेरी ऑफ ब्लेडिंग असे याला ठिकाणी म्हटलं जातं. थेरी ऑफ ब्लेडिंग या ठिकाणी इनहेरिटन्सेस असे या ठिकाणी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, थेरी ऑफ ब्लेडिंग इनहेरिटन्सेस असे या ठिकाणी म्हटलं जातं. ओके, या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल की मेंडेलिव्हच्या अनुवंशिकतेचा जो काही घटक आहे, मेंडेलिव्ह इनहेरिटन्सेस काय आहे, म्हणजे मेंडेलिव्हची अनुवंशिकता काय आहे ते आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. आणि प्रत्येक मित्रांनो लक्षात घ्या, हे प्रकरण संपेपर्यंत आपल्याला मेंडेलिव्ह सुटणार नाहीये, म्हणून मेंडेलिव्हच्या बाबतीतच्या असणाऱ्या बारीक बारीक कन्सेप्ट आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. यानंतर पुढे पहा मित्रांनो, पुढे आपल्याला मेंडेलियनच्या अनुवंशिकतेच्या संदर्भात पहा, परंतु आपणास असेही माहिती आहे की काय माहिती आहे, एखादा जन्माला येणारा सजीव हा त्याच्या आई व वडिलांसारख्या असण्याऐवजी त्याच्या आजोबासारख्या किंवा त्याच्या काकांसारखा सुद्धा असू शकतो. असे का? मी आत्ताच तुम्हाला डायग्राम सांगितलं. पण एखादा जो आहे सजीव जन्माला आला किंवा एखादं मूल जन्माला आलं तर ते मूल त्याच्या आई वडिलांसारखं न दिसता त्याच्या आजी आजोबांसारखं दिसतं अथवा त्याच्या काकांसारखं किंवा त्यांच्या आत्यांसारखं दिसतं. तर याला कारणीभूत आहे मित्रांनो ते म्हणजे काय असणार आहे, अनुवंशिकता. कशी काय आपल्याला ज्यावेळेस मेंडेलिव्हने या वटाण्याच्या झाडाचा जो प्रयोग करून दिला आहे, जो आपल्याला एक एक या ठिकाणी भाग करून अभ्यासायचा आहे, त्यानुसार या ठिकाणी आपल्याला अभ्यासावं लागेल, तेव्हा ते तुमच्या लक्षात येईल हा बदल कसा घडून आला हे आपल्याला मेंडेलिव्हने सांगितलंय. तर या ठिकाणी पहा असं का झालं, तर याचं कारण असं आपल्याला सांगतो मेंडेलिव्ह यांनी सांगितलं की सर्वप्रथम असं सांगितले की हे गुणधर्म एका पिढीकडून समोरच्या पिढीकडे वहन करणारा जो घटक असतो तो म्हणजे जनुक असतो, जो जीन्स असतो, जो मी प्रकरणाच्या सुरुवातीला सांगितलं तो आहे. आणि असे सांगून या ठिकाणी त्यांनी थेरी ऑफ ब्लीडिंग इनहेरिटन्सेस अशी खोटी ठरवली. काय खोटी ठरवली की आतापर्यंत काय सांगत होतं, 19व्या शतकापर्यंत काय माहिती होतं मित्रांनो की यांच्या रक्तांचे जे काही घटक आहेत ते एकत्र येऊन एक दुसरा घटकीय रक्तपेशी तयार करून या ठिकाणी सजीव तयार होत असतो. हा जो थेरीचा आहे तो थेरी ऑफ ब्लीडिंग इनहेरिटन्सेस हे जो आहे हा या ठिकाणी मेंडेलिव्हने काय केला, मेंडेलने काय केला, तो या ठिकाणी खोटा ठरवला. कारण त्यांनी सांगितलं की जो काही या ठिकाणी अनुवंशिक जो गुणधर्म आहे जो एका पिढीकडून दुसऱ्या समोरच्या पिढीकडे जे काही गुणधर्म संक्रमित करत जातो तो गुणधर्म संक्रमित करण्याचं काम जनुक करत असतो, म्हणजे या ठिकाणी जीन्स करत असतो. हे लक्षात घ्या, कोण करत असतो, जीन्स करत असतो. हे आपल्याला जॉन ग्रेगर मेंडेल यांनी आपला ग्रेगर जॉन मेंडेल यांनी सांगितलंय. तो कसा आणि काय तसा आपण पुढे अभ्यासणार आहोत. आता फक्त त्याचे काही त्याचे जे घटक आहेत ते आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. ओके, इथपर्यंत तुम्हाला कळालं हे असं का होतं, तो आपल्या आजी आजोबांसारखा का दिसतो? कारण मित्रांनो पहा, एक सोप्या आणि सरळ पद्धतीने तुम्हाला समजेल अशा पद्धतीने सांगतो. आजोबांकडे असणारे जे गुणधर्म आहेत की आजोबांचे जे गुणधर्म आहेत ते या ठिकाणी त्यांच्या मुलांमध्ये आले, त्यांच्या मुलानंतर त्यांच्या मुलांमध्ये आजोबांच्या नातवांमध्ये आले. ओके, पण नातवांमध्ये येत असताना जर आईचाही नाही आणि वडिलांचाही नसेल तर त्याच्याकडे काय होणार आहे, तर तो आजोबांचा आला. आजोबांचा येण्याचं कारण असं की ज्यावेळेस या ठिकाणी आई वडील असतील, आई वडिलांमध्ये ते काहींमध्ये ते सौम्य पद्धतीने राहून जातात तर काही पद्धती ते प्रगट होत असतात. ते आपण जेव्हा वटाणा जो रोप आहे, वटाणाच्या झाडावर झालेला जो काही प्रयोग आहे त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. फक्त आता लक्षात घ्या असं का होतं, कशामुळे होतं हे या ठिकाणी लक्षात घ्या. नंतर आपण यांच्यावरची जी बारकावे आहेत ते आपण हळूहळू पुढे शिकणार आहोत. आधी मेंडेलिव्हची अनुवंशिकता नेमकी काय आहे ते आधी समजा आणि मग त्याचे स्पष्टीकरण, त्यांच्या संकल्पना आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर मित्रांनो पहा, ग्रेगर जॉन मेंडेलच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांचा कालखंड 1822 पासून तर 1884 असा यांचा कालखंड आहे. यांचा जन्म 22 जुलै 1822 ला ऑस्ट्रेलियामध्ये, पहा ऑस्ट्रेलियामध्ये एका गरीब कुटुंबामध्ये यांचा जन्म झाला.
1856 मध्ये पहा, 1856 मध्ये त्यांनी गार्डन पी म्हणजे या ठिकाणी वटाण्याच्या वनस्पतीच्या संकराचे म्हणजे त्याचे हायब्रिडायझेशन करून प्रयोग केले आणि प्रयोग केल्यानंतर मित्रांनो त्यांनी एक्सपेरिमेंट्स इन प्लांट हायब्रिडायझेशन या नावाचे या ठिकाणी ते प्रकाशन केलं. त्या प्रकाशन केल्यानंतर त्या प्रयोगाचं ते पुढे चालून काय झालं मित्रांनो, त्यांच्या जनरलच्या स्वरूपात म्हणजे ॲन्युअल जे प्रोसिडिंग आहे, Proceeding of Natural History Society in 1866 या नावाने ओळखली गेली. ज्यांनी या ठिकाणी जो एक्सपेरिमेंट केला त्या एक्सपेरिमेंटचं नाव या ठिकाणी आपल्याला दिलंय Annual Proceeding of Natural History Society in 1866 या नावाने ओळखली गेली. परंतु 1884 साली मेंडेलचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्यांचा हा प्रयोग जगासमोर आलेला नव्हता, हा जगासमोर आलेला नव्हता. त्यानंतर इसवी सन 1900 मध्ये तीन शास्त्रज्ञ आले, युगे डी वेरिज, कार्ल कोरेन्स, एरिस शार्कमेस यांनी जगासमोर मेंडेलने जे आहे केलेला तो सिद्धांत त्याने तो मांडला. तेव्हापासून जेनेटिक्स या नवीन शाखेची सुरुवात या ठिकाणी झाली आणि मेंडेलने केलेल्या ज्या काही त्यांची मेहनत आहे त्यांचं जे मेहनतीचं फळ या ठिकाणी दिसू लागलं. म्हणजे आताच्या या काळामध्ये मित्रांनो अक्षरशः मेंडेलने केलेल्या अनुवंशिकतेचा जो सिद्धांत आहे तो सिद्धांत वेळोवेळी आणि तंतोतंत प्रत्येक वेळेस अभ्यासला जातो. अडचणी आल्यानंतर तिथे त्याचं उहापोह केला जातो, त्याचं स्पष्टीकरण घेतलं जातं. त्यानुसार पुढे पहा, या ठिकाणी मित्रांनो आपण मानवी अस्थिसंस्था जी आहे या ठिकाणी आपण त्याचाही अभ्यास केलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी आपल्या जो ॲप्स आहे ॲप्समध्ये त्या प्रकरणाचा अभ्यास या ठिकाणी मिळून जाईल, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कळालेलं नसेल म्हणून या ठिकाणी सांगितलं आहे. पहा, मेंडेलच्या प्रयोगातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते महत्त्वाचे मुद्दे आणि त्याचे या ठिकाणी घटक आपण अभ्यासणार आहोत. तर मेंडेलने पहा, मेंडेलने त्यांच्या अनुवंशिकतेच्या प्रयोगासाठी मित्रांनो गार्डन पी म्हणजे या ठिकाणी या वटाण्याच्या झाडाचा काय घेतलाय, आधार घेतलेला आहे. त्यांच्यावर त्यांनी काय केलंय तो त्याला या ठिकाणी मित्रांनो गार्डन पी मध्ये म्हणजे ही वनस्पती निवडली, म्हणजे वाटाणा या झाडाची त्यांनी निवड केली, या रोपाची निवड केली. ही वनस्पती जी आहे ही वार्षिक असून त्याचा जो जीवनक्रम आहे हा जीवनक्रम 3 ते 4 महिन्यांनी काय होतो, पूर्ण होतो. काय होतो, 3 ते 4 महिन्यांनी पूर्ण होतो. म्हणून त्यांनी ही निवडली. का निवडली त्याचंही कारण तुमच्या समोर आहे. ही वार्षिक आहे, त्यानुसार तिचा जीवनक्रम 3 ते 4 महिन्यामध्ये पूर्ण होतो. हे एक छोटी वनस्पती असून ती खूप प्रमाणात बिया तयार करते. ही छोटी वनस्पती आहे पण मोठ्या प्रमाणात बिया तयार करत असते, म्हणून त्यांनी या वनस्पतीची निवड केली. नैसर्गिक स्वयंपरागण म्हणजे या ठिकाणी सेल्फ पोलिनायझेशन करणारी वनस्पती असून त्यांच्या बऱ्याच ज्या काही विविधता आहे त्याच्यामध्ये दिसून येतात. म्हणून लक्षात जर पाहिलं तर जसं बुटके, उंच, पिवळ्या, हिरव्या बिया, जांभळे, पांढरे फुल, म्हणजे या ठिकाणी हे जेवढे आहेत हे आपल्याला जे एक्झाम्पल तुम्हाला दिसतेत ना, हे आपण त्याचा पूर्ण प्रयोग ज्यावेळेस पाहणार आहोत त्यावेळेस तुम्हाला कळेल. आता फक्त लक्षात घ्या की त्यांनी ह्या वनस्पतीचा वापर काय केला, कारण ही जी आहे हिचं निवडण्याचं कारण त्याचा जीवनचक्र 3 ते 4 महिन्यामध्ये पूर्ण होतो. ती वार्षिक वनस्पती आहे, वार्षिक म्हणजे ती वार्षिक कधी आपल्याला घेता येते.
त्याचबरोबर नैसर्गिक स्वयंपरागण म्हणजे सेल्फ पॉलिनायझेशन याच्यामध्ये होतं, म्हणून त्यांच्या बऱ्याच या ठिकाणी विविधता याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात, म्हणून त्यांनी याचा काय केला, उपयोग केला, वापर केला. त्यानंतर मित्रांनो आपल्याला माहिती आहे की एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गुणधर्माचे स्थानांतर जेव्हा होत असते तेव्हा काही गुणधर्म जशाच्या तसे स्थानांतरित होतात. जसं रक्तगट असेल, केसांचा कुरळापणा असेल, हे जे काही गुणधर्म आहेत ते जशाच्या तसे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे काय होतात, संक्रमित होतात. तर काही गुणधर्मामध्ये आपल्याला बदल दिसतो, तो का दिसतो, जसं पहा त्यांची उंची असेल, त्याच्या त्वचेचा रंग असेल इत्यादी गुणधर्माबाबत मित्रांनो आपल्याला विविधता दिसते. याचंही कारण काय, का बरं होतं, हे आपण सर्व त्या एक्सपेरिमेंटवरनं आणि त्याचा अभ्यास करत असताना लक्षात येईल. आपण आपल्या आई वडिलांसारखे तंतोतंत का दिसत नाही, आईचा किंवा वडिलांचा रक्तगट काही पाल्यांमध्ये आपल्याला जशाच तसा असतो तर काही वेगळाही असतो, असे का होते, या सर्व प्रश्नांची उत्तरे म्हणजे अनुवंशिकतेचे तत्व आहे हे लक्षात घ्या. म्हणजे प्रिन्सिपल ऑफ इनहेरिटन्सेस या ठिकाणी असतो हे लक्षात घ्या. कसे का आणि काबर ते आपण मित्रांनो पुढचा जो आपण भाग घेणार आहोत त्याच्यामध्ये अभ्यासणार आहोत. पहा यामध्ये जे महत्वाचं आहे ते लक्षात घ्या. यासाठी जे आहे हे इनहेरिटन्सेस अभ्यासण्यासाठी अनुवंशिकते शास्त्राचा परिपूर्ण अभ्यास करण्यासाठी लक्षात घ्या आपल्याला काही महत्वाच्या संज्ञा आहेत त्या समजणं गरजेचं आहे, त्या खालील प्रमाणे आहेत. पहा जसं जेनेटिक्स याची संज्ञा काय आहे की वारसा गुण असणे, अनुवंशिकता किंवा विविधता यांचा जो अभ्यास करणारा जो घटक असतो किंवा जनुके किंवा गुणसूत्र जे आहेत यांचा अभ्यास करणे म्हणजे जेनेटिक्स असते. आपले गुणधर्म असतील, त्यानंतर मित्रांनो जनुके असतील, त्यानंतर या ठिकाणी असणारा वारसा हक्क जसं वारस सांगणं जे असेल, त्यानंतर अनुवंशिकता असतील, यांच्याबाबतचा जो अभ्यास आहे, जी विविधता आहे यांचा अभ्यास जो केला जातो त्याला जेनेटिक्स असे म्हणतात. अनुवंशिकता कोणाला म्हणतात, तर पालकांचे गुणधर्म त्यांच्या पाल्यांमध्ये जे स्थानांतरित होतात त्या होण्याच्या जी प्रक्रिया आहे तिला अनुवंशिकता म्हणतात. त्याचबरोबर विविधता म्हणजे काय, तर व्हेरिटी या ठिकाणी व्हेरिएशन म्हणजे विविधता. जसं पालक आणि पाल्य यांच्यामध्ये जो काही वेगळापणा असतो ती विविधता असते, त्याला व्हेरिएशन्स मध्ये त्याला विविधता म्हणतात. त्याचबरोबर गुणधर्म म्हणजे कॅरेक्टर्स, पालकांकडून पाल्याकडे जे वैशिष्ट्यपूर्ण त्यांची रचना, त्यांची कार्य यांचं जे स्थानांतर होतात त्याला गुणधर्म असे म्हणतात. जसं निळे डोळे, कुरळे केस ही काय आहेत, गुणधर्म आहेत. त्याचबरोबर ट्रेट, ट्रेट म्हणजे काय, एकाच प्रकारच्या गुणधर्मामधील विविधपणा म्हणजे ट्रेट असतो. म्हणजे एकाच प्रकारचा गुणधर्म पण त्याच्यामध्ये सुद्धा विविध. जसं पहा काळे व निळे डोळे, डोळे तर आहेत पण काळे आणि निळे दोघं आहेत. कुरळे आणि मऊ केस हे झालं. त्यानंतर ठेंगणा आणि उंचपणा ही यांच्यामध्ये काय आहे, गुणधर्मातला विविधपणा आहे, त्याला ट्रेड म्हणतात. एकाच प्रकारच्या गुणधर्मामधला विविधपणा या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. ओके, आणि हे सर्व काय मित्रांनो, हे ज्यावेळेस आपल्याला आता हेरिडिटी अभ्यासायची आहे, या हेरिडिटीचा म्हणजे अनुवंशिकतेचा अभ्यास करायचा आहे, त्याच्यामध्ये जेनेटिक्स कोणाला म्हणतात, अनुवंशिकता कोणाला म्हणतात, विविधता कोणाला म्हणतात, गुणधर्म कोणाला, ट्रेट कोणाला म्हणतात, याचा अर्थ तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट करून दिलाय. म्हणजे जेणेकरून जसं आता आपण प्रकरणामध्ये जसं जसं पुढे जाणार आहोत तसं तसं कोणाला काय म्हणतात हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण एक्सप्लेन जेव्हा होणार आहे, जेव्हा स्पष्टीकरण होणार आहे त्यावेळेस मित्रांनो डायरेक्ट शब्द वापरला जाईल, अनुवंशिकता, विविधता, गुणधर्म, ट्रेट असे शब्द वापरले जातील. जवळपास हे 11 शब्द आहेत, त्याच्यापैकी आपण 5 पाहिले. ओके, त्यानंतर मित्रांनो पहा हे 5 आपण या ठिकाणी अभ्यासले, राहिलेले जे आहेत उर्वरित जवळपास 7 जे आहेत, 5-7 ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या टॉपिकमधील, कारण हा टॉपिक जास्ती मोठा आणि किचकट होऊ नये, तुम्हाला समजण्यात व्यवस्थित जावं म्हणून या ठिकाणी आपण थांबूया. यानंतर मित्रांनो आपण पुढच्या प्रकारामध्ये, पुढच्या घटकामध्ये याचा सविस्तर पुढचा राहिलेला भाग अभ्यासूया. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा आपला ॲप शेअर करा. Okay, thank you for watching this video friends. See you again and bye bye friends.